ढगात हेलिकॉप्टर शिरलं इकडं बघतोय ढग तिकडं बघतोय ढग आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवान गप्पा मारत बसले म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही कुठं झाड ना कुठं काही ना जमीन ना आपण ढगात चाललोय कुठं चाललोय काही चाललोय म्हणले काही काळजी करू नका माझी आतापर्यंत सहा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस हेल ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही त्याच्यामुळे तुम्हालाही काही होणार नाही अरे बाबा म्हटलं आता हे काय सांगतोय एक तर पोटात गोळा आला आहे आज आषाढी एकादशी सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात आणि ह्या महाराजांचं आम्हाला उद्देश चाललेले होते काही काळजी करू नका आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते ते म्हणले मला ह्याचा अनुभव हो आहे माझे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत त्यांची पुण्याई, पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे परंतु मित्रांनो एकंदरीत खरोखरीच जरा जीव सगळेजण धाकधुकच करत होते माझ्या उजव्या बाजूला उदय सामंत भेटलेले होते मला म्हटले दादा दादा जमीन दिसायला लागली खाली खाली मग म्हटलं बरं बाबा बरं झालं जमीन दिसायला लागली